नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला ड्रेसचं माप कसं घ्यायचं टेपनी ते मी तुम्हाला दाखवणार आहे की मेजरमेंट तुम्ही जर ड्रेस शिवत असाल ना तर ते कशा पद्धतीने घ्यायचं ते आपण पाहूया. आता पहिल्यांदा आपण उंची घ्यायची, तर बरोबर आपलं शोल्डर आहे ना त्याच्या बरोबरीनं आपण उंची घ्यायची. तुम्हाला गुडघ्यापर्यंत लॉंग शिवायचा असेल तुम्ही लॉंग शिवायचा, छत्तीस, पस्तीस, चौतीस, जे आवडती माप ते तुम्ही घ्यायचं, म्हणजे तुम्हाला जेवढा ड्रेस शिवायचा आहे तेवढा. परत त्याच्यानंतर आपलं शोल्डर किती आहे, आता हे शोल्डर चौदाचं शोल्डर आहे, तर जेवढं तुमचं शोल्डर असेल तेवढं शोल्डर तुम्ही घ्यायचं. परत बरोबर इथं छातीपाशी घ्यायचं असं. आता इथं बरोबर साडेसत्तावीस आहे, तर मी माप कसं घेते ते व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या की कशा पद्धतीने माप घेते. परत ते झाल्यानंतर असं माप घ्यायचं आणि ही सगळी एक एक मापं लिहून घ्यायची. आता इथं पोटामध्ये बावीस आहे, शोल्डर चौदा, अशा पद्धतीनं तुम्ही सगळी मापं घ्यायची. परत आपल्याला शोल्डरपासून इथं साईडला आपला कट कुठपर्यंत पाहिजे, आपल्याला सतरावर पाहिजे का अठरावर पाहिजे का एकोणीसवर, म्हणजे कस्टमरच्या आवडीनुसार तुम्ही कटचं माप घ्यायचं. परत जिथं कटचं घेतलंय तिथंच एकदा आणखी पोटाचं असं माप घ्यायचं, म्हणजे तुमची फिटिंग व्यवस्थित ड्रेसची येते. परत सीटचं एक घ्यायचं, तुम्हाला पॅन्ट शिवताना सीटचं माप लागतं की किती माप आहे, तर हे चौतीस माप आहे, तर सीटचं खालच्या बाजूला बरोबर आपलं सीट आहे त्याच्या बरोबरीने घ्यायचं. परत गळ्याचं माप पण तुम्हाला कुठपर्यंत पाहिजे, पाच पाहिजे का साडेचार पाहिजे, आवडीप्रमाणे तुम्ही घ्यायचं. आणि पाठीमागचं पण तसंच गळ्याचं माप घ्यायचं, पाच सहा जे तुम्हाला आवडत असेल ते. परत आपल्या बाहीचं माप अशा पद्धतीने घ्यायचं. आता मोठी बाही पाहिजे असेल तर इथपर्यंत, लहान बाही पाहिजे असेल शॉर्ट तर चार तीन अशा पद्धतीनं माप घ्यायचं. परत घेर असा, आणि हे सर्व माप तुम्ही वहीवरती लिहून घ्यायची, म्हणजे तुम्हाला परत शिवताना अडचण येत नाही. परत आपल्या टॉपचं पण आपण कट करतो ना, तर असं इथलं पान आहे ना, तर ते पान असं घ्यायचं, तुम्हाला किती पाहिजे ते, जास्त पण मोठं घ्यायचं नाही, भोळ येऊ नये म्हणूनसाठी मापातच घ्यायचं, जे बरोबर असं दिसतंय ते. परत पॅन्टीचं माप जिथं आपली कंबर लेडीज म्हणजे विजारची नाडी घालते तिथून सुरू करायचं, बरोबर खाली टेकवायचा टेक. तर आता इथं छत्तीस आले, तर बरोबर खाली उभा राहिली तर फरशीवर टेकवायचा टेक, आणि फक्त खाली बॉटमला अशा पद्धतीनं, बॉटम कितीचा पाहिजे, पंधराचा पाहिजे का चौदाचा पाहिजे, तर अशा पद्धतीनं विजार आणि टॉपचं माप तयार झालं. तर तर अशा पद्धतीनं माप तयार झाले. तुम्हाला जर ड्रेस शिवायचा असेल ना तर असं मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित येतं बरोबर. जर तुम्हाला समजत नसेल तर त्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. जर कोणाला आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन आपण व्हिडिओ भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, नमस्कार.